नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. अनुभव स्टडीच्या या व्हिडिओमध्ये आपण केंद्रीय मंत्रिमंडळ जे नवीन बदलले आहेत, अठरावी लोकसभा नुकतीच पार पडली, त्या लोकसभेमध्ये जेवढे पण आता इथून पेपर असतील तुमचे त्या पेपरला ह्या अठराव्या लोकसभेवरील भरपूर भरभरून प्रश्न येतील, नक्कीच येतील. मात्र त्याच्यावरती कुठले क्वेश्चन येतील तर ते म्हणजे मंत्रिमंडळ. एकदम नवीन टॉपिक खूप खूप महत्त्वाचा आहे, ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बरेचसे असे मंत्रिपदे जे पूर्वी होते ज्यांच्याकडे आहेत त्यांच्याकडे राहिलेले आहेत आणि जे नवीन मंत्रिपद काही बदललेले आहेत, पदे बदललेले कोणाकोणाकडे मंत्रिपद गेलेलं आहे हे पण तुम्हाला काय करायचं बघायचं आहे. ओके, चला पहिला आहे सर्वात पहिल्यांदा पहिल्यांदा बघूया तर आता ह्याच्यामध्ये पण केंद्रीय कॅबिनेट मंत्री, त्यानंतर परत तुमचे इतर मंत्री असतील किंवा राज्यमंत्री असतील किंवा स्वतंत्र कारभारवाले मंत्री, सगळे मंत्री बघूयात. परंतु या संपूर्णतः मंत्रिमंडळामध्ये जे महत्वाचं आहे ते म्हणजे काय असेल, ते महाराष्ट्रातील एकूण किती, तिथून किती खासदार याच्यामध्ये समावेश झालेले आहेत. तर ते व्यक्ती आता महाराष्ट्रातील एकूण सहा व्यक्ती आहेत, सहा आहेत लक्षात ठेवा. आणि या सहा पैकी दोन जे आहेत ना ते केंद्रीय कॅबिनेटमध्ये आहेत, म्हणजे या कॅबिनेटमध्ये आहेत. त्यानंतर प्लस एक जे आहेत ना ते राज्यमंत्रीमध्ये आहेत, राज्यमंत्रीमध्ये आहेत. ते दुसरे आहेत ना तीन व्यक्ती जे आपल्या इतर मंत्रिपदामध्ये येतील. मग ते कोणते कोणते आहेत ते सगळं आपण काय करूयात बघूया. पहिलं आहे ते सर्वांना माहिती असणारं खातं, ते म्हणजे कुठलं असेल, नरेंद्र मोदी यांचं पंतप्रधान पदाचं खातं. ओके, पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि अणुऊर्जा मंत्रालयाचे मंत्री देखील तेच आहेत. त्यानंतर केंद्रीय राजनाथ सिंग जे मंत्री आहेत, केंद्रीय संरक्षण मंत्रालयाचे मंत्री आहेत, पूर्वी देखील संरक्षण मंत्री तेच होते, आता पण संरक्षण मंत्री तेच आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर अमित शहा गृहमंत्री आणि सहकार मंत्री, पूर्वी पण तेच आहेत, आता पण तेच आहेत अमित शहा. निर्मला सीतारामन लक्षात ठेवा, अर्थमंत्री आहेत भारताचे, महत्वाचे व्यक्तिमत्व. एस जयशंकर जे आहेत परराष्ट्र मंत्रालयाचे मंत्री, S Jaishankar the India way नावाचं पुस्तक यांचंच आहे. नितीन गडकरी जे आहेत महत्वाचे व्यक्तिमत्व, नितीन गडकरी यांच्याकडे जे अगोदरचं खातं तेच आहे, रस्ते विकास व महामार्ग मंत्रालयाचे मंत्री नितीन गडकरी तर नागपूर यांचा मतदारसंघ आहे. जे पी नड्डा नवीन लक्षात ठेवायचं आता, जे पी नड्डा जे आहेत ना हे जे पी नड्डा केंद्रीय आरोग्य व रसायन खते मंत्रालयाचे मंत्री आहेत. म्हणजे क्वेश्चन विचारतील केंद्रीय आरोग्य मंत्री कोण आहेत, तर त्यावेळेस उत्तर द्यायचं काय, जे पी नड्डा. त्यानंतर शिवराज सिंग चौहान, जे शिवराज सिंग चौहान आहेत ते मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आहेत, ते तर केंद्रीय नवीन कृषी मंत्री आहेत आणि ग्रामीण विकास मंत्री मंत्री आहेत, लक्षात ठेवायचं. केंद्रीय कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाचे मंत्री कोण असतील, शिवराज सिंग चौहान. मनोहरलाल खट्टर आहेत, मनोहरलाल खट्टर हे केंद्रीय ऊर्जा मंत्री आहेत, लक्षात ठेवायचं. ऊर्जा गृहबांधणी नागरी विकास मंत्रालयाचे मंत्री. एच डी कुमारस्वामी एच डी कुमारस्वामी हे केंद्रीय उद्योग व पोलाद मंत्रालयाचे मंत्री आहेत, लक्षात ठेवा. उद्योग मंत्री, केंद्राचे उद्योग मंत्री कोण असतील तर एच डी कुमारस्वामी, लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही व्हिडिओ, हा व्हिडिओ खूप कमी वेळेतला आहे, त्यामुळे तुम्हाला खूप लवकरात लवकर रिव्हिजन करायला सोपं होतं, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला काय करायचं, सेव्ह करून ठेवायचा आहे, डाउनलोड करून ठेवा, सेव्ह करून ठेवा, पेपरला जाईपर्यंत तुमच्या डोक्यामध्ये फिट असायला पाहिजे, लक्षात ठेवा. पियुष गोयल केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाचे मंत्री आहेत. धर्मेंद्र प्रधान हे केंद्रीय शिक्षण मंत्री आहेत. गेल्या वेळेस पियुष गोयल हे वाणिज्य मंत्रालयाचे मंत्रीच होते, परंतु राज्यसभेतून खासदार होते, आता लोकसभेतून खासदार बनलेत महाराष्ट्रातून पियुष गोयल. जीतनराम मांझी हे लघुउद्योग मंत्रालयाचे मंत्री आहेत. राजीव रंजन सिंग हे तर पंचायत राज मंत्रालयाचे मंत्री. पंचायत राजमध्ये पण राज आहे, राजीवमध्ये पण राज आहे, असं लक्षात ठेवा तुम्ही. पंचायत राज मंत्रालयाचे कोण असतील? राजीव रंजन सिंग. सर्वानंद सोनोवाल, सर्वानंद सोनोवाल हे गेल्या वेळेस पण बंदर विकास मंत्रालयाचे मंत्री होते, आता पण तेच आहेत. वीरेंद्र कुमार हे आहेत समाज कल्याण मंत्रालयाचे मंत्री. के राममोहन नायडू, एकदम खतरनाक, एकदम भारी पर्सनॅलिटी. के राममोहन नायडू श्रीकाकुलम यांचा मतदारसंघ आहे, श्रीकाकुलम, आणि हे नागरी विमान वाहतूक मंत्री आहेत, लक्षात ठेवायचं. गेल्या वेळेस हे पद होतं ज्योतिरादित्य शिंदे यांच्याकडे, तुम्हाला माहिती असेल. प्रल्हाद जोशी धारवाड मतदारसंघचे प्रल्हाद जोशी अपरंपरागत ऊर्जा, अन्न व ग्राहक संरक्षण मंत्रालयाचे मंत्री असतील तर ते येतं प्रल्हाद जोशी. आणखी महत्वाचे काही पदे आहेत एकदम खतरनाक, परंतु ते पेपरला येण्याचे चान्सेस एकदम दाट आहे. एक आहेत कुठले कुठलं पद, जुआल ओराम यांनी स्वीकारले हे पद आदिवासी विकास मंत्रालय मंत्रीपद. आधी केंद्रीय आदिवासी विकास मंत्रालयाचे कोण असतील ते आहेत आपले जुआल ओराम. गिरिराज सिंग आहेत वस्त्रोद्योग, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाचे मंत्री गिरिराज सिंग आहेत. अश्विनी वैष्णव गेल्या वेळेस पण रेल्वे मंत्री होते, आता पण रेल्वे मंत्री आहेत, मात्र माहिती प्रसारण व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे मंत्री देखील तेच आहेत, अश्विनी वैष्णव. ज्योतिरादित्य शिंदे हे आहेत दूरसंचार व ईशान्येकडील राज्यांचा प्रभार. टेलिकॉम एवढंच लक्षात ठेवा, टेलिकॉम म्हणजे तुमचं दूरसंचार खातं कोणाकडे आहे, ज्योतिरादित्य या. भूपेंद्र यादव केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाचे मंत्री आहेत, लक्षात ठेवा, केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाचे मंत्री भूपेंद्र यादव. गजेंद्र सिंग शेखावत पूर्वी हे जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री होते, म्हणजे कधी दोन हजार एकोणीसच्या वेळेस. आता गजेंद्र सिंग शेखावत आहेत ना, हे संस्कृती मंत्रालयाचे मंत्री आहेत, लक्षात ठेवा, संस्कृती व पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत. अन्नपूर्णा देवी हे महिला व बाल विकास मंत्रालय, अन्नपूर्णा देवी कोण आहेत, महिला व बाल विकास मंत्रालयाचे मंत्री. त्यानंतरचं पद महत्वाचं आहे किरण रिजिजू यांच्याकडे आहे. तर किरण रिजिजू म्हणजेच काय असेल आपलं संसदीय व संसदीय कार्यक्रम मंत्री, कार्यमंत्री कोण असतील, किरण रिजिजू. हरदीप सिंग पुरी हे आता पेट्रोलियम मंत्रालयाचे नवीन मंत्रीपद, पेट्रोलियम मंत्री कोण असतील, हरदीप सिंग पुरी आहे. त्यानंतर मनसुख मांडवीय हे आता केंद्रीय कामगार व युवा क्रीडा म्हणजे केंद्रीय क्रीडा मंत्री कोण असतील तर तुमचे मनसुख मांडवीय, आणि कामगार मंत्री पण तेच आहेत. किशन रेड्डी जे पूर्वी सांस्कृतिक मंत्रालयाचे मंत्री होते, आता इथं कोळसा मंत्रालयाचे मंत्री.
जी किशन रेड्डी. चिराग पासवान येतं अन्न प्रक्रिया मंत्रालयाचे मंत्री चिराग पासवान, अन्न चिरा. ओके, त्यानंतर सी आर पाटील हे नवीन मंत्री पद यांना भेटलेलं आहे, जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री आहेत, जे की पूर्वी गजेंद्र सिंग शेखावत आहेत. म्हणजे गजेंद्र सिंग शेखावत आता कुठे गेले तर आपल्या सांस्कृतिक मंत्रालयामध्ये गेलेले आहेत. हे होते तुमचे मेन कॅबिनेट मंत्री पदे. ते आणखीन पेपरला विचारतात ते वाले हे. स्वतंत्र कारभार राज्यमंत्री, स्वतंत्र कारभार एक इंद्रजित राव हे येतं सांख्यिकी नियोजन व सांस्कृतिक राज्यमंत्री, लक्षात ठेवा. जितेंद्र सिंग अत्यंत महत्वाचे व्यक्तिमत्व, पूर्वी पण हेच आहेत, आता पण तेच होतं. विज्ञान व तंत्रज्ञान मंत्रालयाचे मंत्री कोण येतं? जितेंद्र सिंग, लक्षात ठेवा. त्यानंतर अर्जुन राम मेघवाल, केंद्रीय जर कायदा मंत्री तुम्हाला विचारलं, केंद्रीय कायदा मंत्रालयाचे मंत्री कोण असतील तर तिथं विधी व कायदा अर्जुन राम मेघवाल आणि सांस्कृतिक कार्य मंत्री प्रतापराव जाधव महाराष्ट्राचे, लक्षात ठेवा. प्रतापराव जाधव महाराष्ट्राचे आयुष मंत्री आणि आरोग्यमंत्री किंवा आरोग्य राज्यमंत्री जरी विचारलं तरी प्रतापराव जाधव आन्सर विसरायचं नाही पेपरला, हे मात्र अत्यंत महत्वाचं आहे बघा. तर Prataprao Jadhav I M P ठरू शकतो, लक्षात ठेवा. त्यानंतर जयंत चौधरी आहेत कौशल्य विकास शिक्षण राज्यमंत्र्याचे मंत्री. याला जर सोडला आपण तर बाकीचे जे आहेत ना राज्यमंत्री पदे भरपूर आहेत, भरपूर भरपूर. प्रत्येक आता मी तुम्हाला इथे देतो, ज्यांना कोणाला वाचायचं असेल नक्की तुम्ही वाचून घेऊ शकता, काय अडचण आहे याच्यामध्ये. नितीन प्रसाद आहेत वाणिज्य मंत्री, श्रीपाद यसो नायक मंत्री आहेत, पंकज चौधरी अर्थमंत्री आहेत, पाल सहकार मंत्री आहेत, रामदास आठवले लक्षात ठेवायचं सामाजिक न्याय मंत्रालयाचे मंत्री आहेत, रामनाथ ठाकूर कृषी मंत्री आहेत, नित्यानंद राय गृहमंत्री आहेत, अनुप्रिया पटेल आरोग्य व रसायन खत मंत्रालयाचे मंत्री आहेत, अनुप्रिया पटेल, ठीक आहे. त्यानंतर आहेत आता हे मंत्रीपद शकत तुम्हाला विचारत नाहीत ना, तरी पण मी तुम्हाला पेपरला असेल उगा म्हणाव असं म्हणून सांगायला लागलोय. त्यानंतर आहेत कोण? व्ही सोमण्णा जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री आहेत, रेल्वे मंत्री आहेत. ते चंद्रशेखर पेमसानी ग्रामीण विकास दूरसंचार, एस पी सिंग बघेल मत्स्य पशुपालन मंत्रालयाचे मंत्री आहेत, शोभा करंदळजे ठीक आहे लघु उद्योग आणि कामगार मंत्रालयाचे, वर्धन सिंग पर्यावरण मंत्रालयाचे मंत्री आहेत, बी एल वर्मा ग्राहक संरक्षण, शंतनू ठाकूर बंदर विकास, सुरेश गोपी पेट्रोलियम मंत्रालयाचे मंत्री आहेत, लक्षात ठेवायचं सुरेश गोपी विसरायचा नाही. आणि हे शेवटचं पेज महत्वाचं ते म्हणजे याच्यामध्ये अजय अजय टमस्टा यांच्याकडे रस्ते विकास मंत्रालयाचे मंत्री होते, संजय बंडी गृह, कमलेश पासवान ग्राम विकास ग्रामीण विकास मंत्रालयाचे मंत्री, भगीरथ चौधरी कृषी येतं, सतीशचंद्र दुबे कोळसा मंत्री, संजय सेठ संरक्षण मंत्री, रवनीत सिंग अन्न प्रक्रिया मंत्रालयाचे मंत्री, रेल्वे मंत्री, दुर्गादास उईके आदिवासी विकास मंत्रालय मंत्री, रक्षा खडसे विसरायचं नाही. रक्षा खडसे रावेर मतदारसंघ जळगाव युवा व क्रीडा मंत्रालयाचे मंत्री आहेत. म्हणजे तुम्हाला क्वेश्चन हा पण I M P I M P तुम्हाला क्वेश्चन विचारतील. रक्षा खडसे युवा व क्रीडा मंत्रालयाचे मंत्री, सुकांता मुजुमदार शिक्षण मंत्री, सावित्री ठाकूर महिला व बाल विकास, त्यानंतर तोखान साहू गृहबांधणी व नागरी विकास मंत्रालयाचे मंत्री आहेत.
तोखन साहू आहेत. त्यानंतर राजभूषण राजभूषण चौधरी आहेत. राजभूषण चौधरी जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री, भूपती राजू श्रीनिवास वर्मा अवजड उद्योग मंत्री, हर्ष मल्होत्रा रस्ते विकास, निमुबेन बांबनिया ग्राहक संरक्षण मंत्रालय आहेत. मुरलीधर मोहोळ I am P ठेवायचं आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला रक्षा खडसे आणि मुरलीधर मोहोळ हे दोन नाव कधीच विसरायचं नाही. नागरी विमान वाहतूक आणि सहकार मंत्रालयाचे मंत्री आहेत ते. जॉर्ज कुरियन आहेत अल्पसंख्याक विषयक मंत्रालयाचे मंत्री. शेवटचे पवित्र मार्गेटा परराष्ट्र मंत्री आहेत वस्त्र. हे राज्यमंत्री झाले सगळे. तर मुरलीधर मोहोळ लक्षात ठेवायचं कोण आहे तर नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचे मंत्री मुरलीधर मोहोळ. समजतं? ओके, या अशा प्रकारची माहिती आपण छान पद्धतीने बघितली. नक्की जर तुम्हाला व्हिडिओ युजफुल ठरला असेल व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, लिंक शेअर करा आणि शेवटपर्यंत तुम्हाला एकदा नाही व्हिडिओ दर रविवारी दोन ते तीन रविवार बघा, कंटिन्यू तुम्हाला वाचून वाचून पाठ होऊन जातं. आणि आपलं करंट अफेअर्सचं कोणते जी केचं लेक्चर असेल युट्यूबवरती वगैरे तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय होऊन जाईल, हे रिव्हिजन होऊन जाईल. त्या त्या ठिकाणी मी सांगत जाईल कंटिन्यू तुम्हाला. त्यामुळं हे अवघड टॉपिक नाही. राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री मात्र तुम्हाला तोंडपाठ करायचे आहेत. एकूण एकूण तोंडपाठ होतात, काही घेणं देणं नाही. व्हिडिओ फक्त थोडंसं एक्स्ट्रामध्ये चार वेळेस बघून ठेवा. ओके, चला भेटूत आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. नक्की तुम्हाला हे चॅनल युजफुल ठरलं असेल, फायदेशीर असेल, त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं. Thank you, Jai Hind.